आज आपण वर्षभर टिकणारा आवळ्याचा रस घरच्या घरी कसा बनवायचा आणि तो वर्षभर टिकण्यासाठी काय करायचं याची सगळी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. या रसामध्ये आपण अजिबात कुठेही साखर किंवा अनैसर्गिक प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा हा रस जसाच्या तसा काळा न पडता टिकण्यासाठी काय करायचं हे सांगणार आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतात, जसे की व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे अगदी त्वचा, केस, वजन कमी करण्यास सुद्धा आवळ्याचा रस गुणकारी आहे. हा आवळ्याचा रस बनवताना मी त्यामध्ये असे काही पदार्थ घातले आहेत ज्यामुळे आवळ्याचा रस टिकेलच, त्याचबरोबर त्या रसाचे आपल्याला अगदी दुपटी तिपटीने फायदे होतील. रोज रोज एक एक आवळ्याचा रस काढून पिणं आपल्याला सर्वांनाच कोणालाही जमत नाही आणि ते फार कंटाळवाणं आहे. त्यामुळे बाजारात छान असे ताजे आवळे मिळतात, त्यापासून हा रस एकदाच तुम्ही काढून ठेवू शकता आणि वर्षभर तो साठवून ठेवू शकता. चला तर मग लगेचच पाहूया आवळ्याचा रस वर्षभर कसा साठवून ठेवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी जे बाजारात ताजे आणि मोठे आवळे मिळतात ते घेतले आहेत. हे एक किलो एवढे मी इथे घेतले आहेत. आवळा घेताना शक्यतो ताजा आणि असा कडक बघून घ्यायचा. थोडे थोडे डाग असले तरी देखील चालेल, पण डागविरहित आवळा मिळेलच असं नाही, तसा मिळाला तर अतिउत्तम. हे आवळे मी स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आता हे आवळे, प्रत्येक आवळा आपल्याला असा नीट पुसून घ्यायचा आहे, त्याच्यावर जरासुद्धा पाण्याचा अंश नको आहे. अशा रीतीने आपल्याला पुसून घ्यायचा, कारण आपल्याला तो भरपूर महिने वर्षभर टिकवायचा आहे. त्यामुळे अगदी कोरडा करून घ्यायचा आहे. आणि आवळे घेताना शक्यतो मोठे मोठे आवळे घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये भरपूर असा रस असतो. इथे मी सगळे आवळे कोरडे करून घेतले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरचं भांडं घेताना सुद्धा ते स्वच्छ धुतलेलं आणि कोरडं असलेलं घ्यावं आणि सुरी जी आपण वापरणार आहोत ती सुद्धा स्वच्छ धुतलेली आणि कोरडी असावी. आता या आवळ्याचे मी तुकडे करून घेणार आहे. तुम्ही आवळा किसून घेतलात तरी देखील चालेल, पण मी असे सुरीने याचे काप करून घेणार आहे. आणि बियांचा भाग आहे तो आपल्याला टाकून द्यायचा नाही, तर तो उन्हामध्ये वाळवून वापरू शकता. इथे मी सगळे आवळे असे कापून घेतले आहेत आणि हा जो बियांचा भाग आहे त्याला बघा जास्तीचा मी भाग इथे मुद्दाम ठेवला आहे. आता या बियांचे आपण आवळा सुपारी देखील करू शकतो. त्यासाठी इथे मी थोडंसं साधं मीठ घातलं आहे आणि थोडंसं काळं मीठ सुद्धा वापरणार आहे. सोबतच भाजलेले जिऱ्याची पूड थोडीशी घालायची आहे आणि ह्या सर्व बियांना आपल्याला अशी लावून घ्यायची आहेत. आणि या बियांचा भाग जो मांसल आहे तो आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही आवळा सुपारी सुद्धा करू शकता. आता आपण आवळ्याचा रस बनवूया.
तर इथे मी मिक्सरमध्ये जे कापलेले आवळ्यांचे तुकडे घेतले आहेत यामध्येच मूठ भरून मी ताजा हिरवा कढीपत्ता घालणार आहे. स्वच्छ धुवून आणि पूर्णपणे कोरडा करून घेतला आहे, अजिबात त्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश नको आहे. फक्त आवळ्याचा रस न पिता मी त्यामध्ये जे पदार्थ घालत आहे त्यामुळे त्याचे गुणधर्म कैक पटीने वाढले जातात. आता सोबतच इथे मी दोन ते तीन इंच आलं घेतलं आहे आणि त्याचे असे तुकडेसुद्धा करून घालणार आहे. आल्यामुळे आवळ्याच्या रसाला चवसुद्धा चांगली येते आणि पचनाससुद्धा मदत होते. आता हे आपल्याला नुसतंच असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चालू बंद आधी मिक्सर करायचा, नंतर थोडंसं चमच्याने वर खाली करून असं दरदरीत फिरवून घ्यायचं. पण हे अजून व्यवस्थित असं झालेलं नाही, त्यामध्ये भरपूर आवळ्याचे तुकडे आणि जे आपण कढीपत्ता आणि आलं घातलं त्याचे तुकडेसुद्धा शिल्लक आहेत. त्यामुळेच आताच यामध्ये मी दोन लिंबांचा रस पिळून घालणार आहे, म्हणजे आवळासुद्धा छान वाटला जाईल आणि लिंबाचा रससुद्धा अगदी व्यवस्थित एकजीव होईल. लिंबाचा रस हे नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह आहे, त्यामुळे वेगळं काही प्रिझर्वेटिव्ह घालण्याची आपल्याला इथे गरज भासत नाही. आता यामध्येच एक मोठा चमचा भरून आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ देखील प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि आवळ्याच्या रसाला देखील छान चव येते. त्याचबरोबर आपण जो आता लिंबाचा रस घातला आहे आणि मीठ घातलं आहे त्याचंसुद्धा पाणी सुटलं जातं आणि आवळे आपले बारीक वाटायला मदत होईल. आता झाकण लावून पुन्हा एकदा मिक्सरला हे सलग फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान याची बारीक पेस्ट होईल. ही बघा, अशी मस्त बारीक ह्याची पेस्ट तयार करायची आहे. लिंबाच्या रसामुळे छान अगदी मस्त ह्याची पेस्ट तयार झाली आहे. चमचा घेताना सुद्धा व्यवस्थित तो कोरडाच घ्यावा. आता इथे मी एक भांडं घेतलं आहे आणि त्यावर गाळणी ठेवली आहे. वरून एखादा मलमलचा किंवा कॉटनचा कपडा ठेवायचा आणि ह्यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालायची आहे. थोडी थोडी घालायची पेस्ट, म्हणजे अगदी संपूर्ण रस त्यामधला निघाला जातो. आता हे कापड आपल्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. शक्य तेवढा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा किती भरपूर असा रस निघाला जातो आणि पूर्ण चोथा शिल्लक राहतो. अशाच पद्धतीने थोड्या थोड्या मिश्रणाचे मी असा आवळ्याचा रस पूर्णपणे काढून घेणार आहे आणि हा जो उरलेला चोथा आहे तो सुद्धा आपल्याला टाकून द्यायचा नाही. त्याचं नंतर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. इथे संपूर्ण आवळ्यांचा रस मी काढून घेतला आहे. आता एक काचेची बरणी इथे मी घेतली आहे. बरणीसुद्धा अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेली आणि उन्हामध्ये कोरडी करून घेतलेली. उन्हामध्ये चांगली कोरडी करून घेतल्यामुळे एखाद्या पदार्थाला बुरशी लागत नाही. आता हा रस या बरणीमध्ये मी भरून घेणार आहे आणि रस भरताना सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी काठोकाठ भरायचं नाही, थोडं बाटलीच्या गळ्याच्या खालीच भरायचं आहे. दुकानामध्ये तुम्ही पाहिलंच असेल, ज्यूस किंवा सरबताच्या आपण जेव्हा बाटल्या घेतो तेव्हा ते पूर्ण भरलेल्या नसतात, थोड्याशा खाली असतात. अगदी तशाच पद्धतीनं आपल्याला हे भरायचं आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे. आता तुम्हाला एक दुसरी पद्धतसुद्धा मी दाखवते. तर इथे त्यासाठी मी बर्फाचा ट्रे घेतला आहे. यामध्ये आपण जो काढून घेतलेला आवळ्याचा रस आहे तो पळीच्या मदतीने थोडा थोडा असा भरायचा आहे. आता उरलेला जो रस आहे तो पुन्हा एकदा मी दुसऱ्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आता हा बर्फाचा ट्रे आपल्याला बर्फ होईपर्यंत या रसाचा फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे आणि या ज्या काचेच्या बाटल्या आहेत त्या आपल्याला खालच्या भागात म्हणजे आपण जिथे सगळे पदार्थ ठेवतो तिथेच फ्रीजमध्ये खाली ठेवायचं आहे. इथे बघू शकता आवळ्याच्या रसाचा पूर्ण बर्फ तयार झालेला आहे. आता हा बर्फ आपल्याला एखाद्या सुरीने असा सोडवून घ्यायचा आहे. पूर्ण बर्फाचे गडे असे सोडवून झाले की इथे बघू शकता मी एक झिपलॉक बॅग घेतली आहे. पिशवी असते जी हवाबंद असते ती घ्यायची आहे किंवा अशी पिशवी नसेल तर अशा ज्या बाजारामध्ये मिळतात सामानासाठी पिशव्या जाड पॉलिथिनच्या त्या वापरल्या तरी देखील चालेल. आता आवळ्याच्या रसाचे तयार झालेला बर्फ आहे तो आपल्याला या पिशवीमध्ये असा भरून घ्यायचा आहे. आता या पिशवीमधली संपूर्ण आपल्याला हवा काढायची आहे आणि पिशवी आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. हा आपण जो बर्फ तयार करून ठेवणार आहोत तो प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये असा तुम्ही भरून फ्रीझरमध्ये ठेवला की जसाच्या तसा राहतो. म्हणजे हे जे बर्फाचे खडे आहेत ते अगदी महिनोन महिने टिकतात. बाटलीमध्ये आपण जे रस भरला आहे ते कालांतराने थोडंसं त्याचा रंग बदलत जातो आणि त्याची चवसुद्धा बदलत जाते. पण हे बर्फाचे खडे जास्तीत जास्त दिवस टिकतात. त्यामुळे जर तुम्हाला जास्तीत जास्त टिकवायचं असेल तर बर्फाचे खडे करून ठेवा आणि काही महिन्यांमध्ये तो रस संपवायचा असेल तर बाटलीमध्ये भरून ठेवा. दोन्ही पद्धती मी तुम्हाला दाखवल्या आहेत. अजिबात थोडासुद्धा साखरेचा आपण इथे वापर केला नाही आणि हा असा मस्त चटपटीत आवळ्याचा रस तयार केला आहे. आता हा आवळ्याचा रस घ्यायचा कसा, बनवायचा कसा ते पाहूया. त्यासाठी इथे मी दोन ग्लास घेतले आहेत. एका ग्लासामध्ये दोन बर्फाचे खडे घालणार आहे आणि दुसऱ्या ग्लासामध्ये दोन चमचे भरून आवळ्याचा रस घालायचा आहे. आता भरपूर असं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि फक्त मिक्स करून घ्यायचा. आता दुसऱ्या ग्लासामध्ये सुद्धा मी आवळ्याचा रस घातला आहे, पण तुम्हाला जर आवळ्याचं सरबत प्यायचं असेल तर यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. ते मी दोन चमचे भरून साखर घातली आहे आणि त्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे एकाच रसापासून तुम्ही आवळ्याचं सरबतसुद्धा बनवू शकता आणि आवळ्याचा रससुद्धा पिऊ शकता. हा आवळ्याचा रस शक्यतो सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी पिल्याने भरपूर असे फायदे होतात. तुम्हाला माझी ही आवळ्याचा रस बनवण्याची आणि टिकवण्याची पद्धत कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. जरासुद्धा साखर न वापरल्याने मधुमेह असणारी व्यक्तीसुद्धा निशंकपणाने हा आवळ्याचा रस पिऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.